नमस्कार मंडळी, मी तेजस कदम तुमचं स्वागत करतो या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण घेणार आहोत कुत्रा चावलेल्या माणसाचा इंटरव्ह्यू. आमच्या वाडीत पियुषला कुत्रा चावलाय, तर त्याचा इंटरव्ह्यू आपण घेणार आहे. त्याला कुत्रा कसा चावला, त्यामुळे काय परिणाम झाले, काय काळजी घ्यायला पाहिजे कुत्रा चावल्यानंतर, कोणते इंजेक्शन घ्यायला पाहिजे, तर तो सगळं सांगणार आहे. चला डायरेक्ट जाऊया आपण पियुषकडे. Over to you Piyush. तुला कुत्रा कसा काय चावला रे?
प्रॅक्टिस करत होतो कबड्डीची.
आया कबड्डीची प्रॅक्टिस. हा आयुष्यापर कबड्डी तर
पाठून आला तो चावला, लक्ष नव्हता.
पाठून चावला? कुठं चावला पण?
मांडीला.
मांडीला चावला काय? हां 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 मांडीला चावला कुत्रा.
मांडीला.
बहिणीला काय तुझ्या काळजीच नाही, मेली मोबाईल किती वाढते नुसती. हा
तर मी सांगितलं होतं की त्याला जा म्हणून खेळायला.
जाऊन खेळायला म्हणजे कुठं खेळायला गेला होतास? ग्राउंडवर?
ग्राउंडवर आपल्या.
हां ग्राउंडवर ग्राउंडवर गेला होतास होय काय?
हा.
हां हां. मग कबड्डीला तू कोणाला फॉलो करतोस कबड्डीत?
तुला कोण
पंकज मोहिते.
कोण कोण?
पंकज मोहिते.
पंकज मोहिते आपल्या ओमलीतला?
मोहिते. नाही नाही नाही, तिकडचा.
हा इकडचा नाही ना पंकज मोहिते? तिकडचा कुठला? पुण्यातला?
हा.
पुणेरी पलटणमधला पंकज मोहिते, त्याला फॉलो करतोस तू काय?
हो.
हां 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 हां. मग तुला तुला कुत्रा चावला, मग तुला काय दुखलं बिकलं का नाही?
हा.
काय त्रास झाला का नाही?
नाही.
नाही, बरोबर. कुत्र्याला कुत्रा चावल्यावर जास्त त्रास होत नाही, बरोबर ना?
ए.
कुत्र्या आला चावला का कुत्र्याला चावला ते विचारणार आधी.
ते विचारतो, पण ते कुत्र्याला कुत्रा चावला त्यामुळे काही जास्त त्रास झाला नसेल असं मला तरी वाटतं. काय वाटतं तुला? तुला काय वाटतं?
नाही.
मंडळी मला सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा वाटल्यास, कुत्र्याला कुत्रा चावल्यावर त्रास होतो का ते सांगा मला कमेंट करून. तुझं काय म्हणणं आहे, कुत्र्याला कुत्रा चावल्यावर त्रास होतो?
तुला कुठ कुठला कुत्रा दिसतोय मी?
ऐक नाही नाही कुत्र्याला कुत्रा कुत्रा चावल्यावर त्रास होतो का? मला एवढ्या प्रश्नाचं उत्तर दे.
नाही नाही.
नाही होत ना? मग मी तेच तर म्हणतोय ना, कुत्र्याला कुत्रा चावल्यावर त्रास होत नाही असं आमच्या पियुषचं म्हणणं आहे.
नाही ना.
कळलं ना?
ए,
हा बरोबर आहे. हा मग
चौदा इंजेक्शन घ्यायला सांगितलं होतं.
किती
चौदा.
बहीण अभिमानाने सांगते, बहीण अभिमानाने सांगते की भावाला चौदा इंजेक्शन कुत्रा चावल्यामुळे घ्यायला लागणार आहेत.
तीनच आहेत.
हे किती बा आमच्या वा वाडीतली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे.
नाही.
तीनच घ्यायचंय.
आमच्या वाडीत कु पण ऐक, आमच्या वाडीत कुणालाच कुत्रा चावला नाही, फक्त तुलाच चावला का तो?
हे वाढवते. ओके.
आणि तो पण एकदा नाही, दोन वेळा चावलाय त्याला कुत्रा.
ए,
दोन वेळा चावला?
हा, मग दोन वेळा पाच इंजेक्शन घेऊन जाईल.
अरे देवा, मला वाटतं तुला त्यांच्यातच राहायला जायला लागेल. ह्याला आत्ताच्या आत्ता घरातनं बाहेर काढा आणि त्यांच्यात राहायला सोडा. हा खरंच सांगतोय. मग हो मग कुठल्या डॉक्टरांकडे गेला तर?
थोड्या दिवसांनी सोडायचे.
खरं त्यात.
खरं तर पी एस सीत?
हा.
होय काय? मग तिथे काय काय दिली तुला? गोळ्या दिली?
दिली ना दोन.
किती?
दोन.
दोन गोळ्या दिली. मग झाला बारा झाला असतो आता.
आता गोळ घ्यायचे नंतर.
मग किती दात लागलेत तुला कुत्र्याचे?
एकच.
एकच लागलाय?
एकच.
मग दात टोकेरी होता का निमुलता होता?
टोकेरी होता.
टोकेरी होता?
हा.
लागला जोरात?
जोरात लाग.
मग तू वरडलास रडलास का नाही?
नाही.
आई इकडे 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 आई ये इकडे
मामी या, महत्वाचा विषय चालू आहे, या लवकर.
कशाला इकडे?
इकडे.
त्यांना मोबाईल न्यायचा आहे, त्यांचा डबा न्यायचा आहे. जा की नाही लवकर.
देवपूजा नाही करायची तुला? आंघोळ बिंघोळ नाही करायची काय?
तुला इज्जत काढायला व्हिडिओत नाही घेतली आई. इज्जत काढ इज्जत इज्जत काढायला व्हिडिओत नाही घेतली.
आंघोळ बिंघोळ करायची नाही, देवपूजा नाही करायची? ती बघ फुलं काढून ठेव, जा लवकर.
हो, देवपूजा करायचीच आहे.
दुपारचे एक वाजायला आला तरी पूजा नाही होते अजून.
ए ए, तू गप
हा असा माणूस
पूजा करून जेवण करून कपडे बिपडे धुवून आले.
लाके.
ह्याचं काय आहे काय बघ अजून नुसता नुसता
हा, इज्जत
मी त्याला
व्हिडिओ चाललाय
इज्जत
मगासपासून तेच
नुसता
घाला तुझी.
सांगते जा म्हणून.
आगाव नुसता.
हा, काय बोलणार?
जा लवकर आंघोळ कर जा.
करतोय.
वैतागलेला प्राणी.
त्या बघ, ह्याचा इंटरव्ह्यू घेतोय. ह्याला कुत्रा चावला ना.
आज मंगळवार आहे, त्याला बोलली फुलं आणले कोट्यावरनं त्या घरात ती.
आम्ही सकाळीच केलेली बाबा पूजा. असं नाही, एक वाजता नाही आली काय.
हम्म. सांग.
काय सांगू अजून?
ए, आंघोळी तरी केलीस काय?
कुत्रे तुझ्या आईला टाकून टाकीन.
ते आंघोळ बिंघोळ काय नाही.
हा, बोल.
कुत्री झाली. हा, बोल.
हा, काय बोलू?
बोल मग. अं, शाळेत काय सांगितलंस काय सगळ्यांना, मला कुत्रा झाला, मला कुत्रा झाला?
नाही, त्याला माहित होता आधीपासून.
होय काय?
हो.
त्यांना बातमी लागली? मग बातमी कुठं कुठं पोचली?
लागली. येळशेवाडीत, बांद्रेवाडीत.
होय काय? एवढी लांब पोचली नाही बातमी?
हो.
आईला भारीच काम आहे. चला तरी हं, एवढीच एवढाच इंटरव्ह्यू होता.
चला, bye bye.
त्याला जास्त काय बोलता येत नाही, खूप दुखतंय त्याला कुत्र्याला कुत्रा चावल्यामुळे.
ए ए.
पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कुत्र्याला कुत्रा का चावला ते. हा, चल,
हे भिजले होते ना हे?
Bye
ते सुकवले मी.
ठेव व्यवस्थित.
bye bye bye.
कुठं चुकवलीस कशावर?
हो,
येत.
चला, बाय बाय.
Bye bye.
ठेव व्यवस्थित ठेव.
बाय बाय. चला, बाय बाय करा आई, बाय बाय कर.
ए, बाय बाय.
हा, या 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 या, तुम्ही या.
बाय बाय. चला, बाय बाय.
चला, देवपूजा करा.
हा, चला ये.
Bye bye.